Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने मंगळवार सतरा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. शिक्षकेतर पदभरती संदर्भात शिक्षण संचालकांनी काढलेले आदेश रद्द करण्याची प्रमुख मागणी संघटनेने यावेळी केली. संघटनेच्या म्हणण्यानुसार शिक्षण संचालकांच्या आदेशामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली शिक्षकेतर भरती प्रक्रिया थांबली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. अनेक पात्र उमेदवारांचे नुकसान होत असून रिक्त पदांमुळे शाळांमधील प्रशासकीय कामकाजातही अडचणी निर्माण होत आहे. यावेळी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाकडे निवेदन सादर करून काही मागण्या मांडल्या आहेत. शिक्षकेतर पदभरती संदर्भात शिक्षण संचालकांनी रद्द केलेले आदेश तत्काळ पूर्ववत करावे. शिक्षकेतर व शिक्षकांची रिक्त पदे भरून शाळांतील कारभार सुरळीत करावा. पदभरती संदर्भात यापुढे अडथळे निर्माण होणार नाही याची शासनाने हमी द्यावी, अशा काही मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात शेकडो कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन आपला संताप व्यक्त केलाय. शासनाने या मागण्यांवर तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने या प्रसंगी दिला आहे.
महाराष्ट्र राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती प्रक्रिया ब चोवीस वर्षानंतर यंदा सुरू झाली होती, परंतु शासनाच्या वेळकाऊ धोरण असेल किंवा त्या काही कारणांमुळे शिक्षक भरती सहा महिन्याच्या त्यांनी स्थगिती देऊन बंदी कर शिक्षक शिक्षकेतर भरती करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन भरतीबंदी उठवण्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू करावी याबाबत निवेदन देऊन आम्ही आमचे रास्त मागण्या मागणी मान्य करण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन आज करण्यात येत आहेत. त्या अनुषंगानेच आम्ही सुद्धा जळगाव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी उपस्थित आहोत. शासनाच्या या अन्यायकार अन्यायकारक परिपत्रकाची या ठिकाणी होळीसुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यानंतर धरणे आंदोलन दोन तासाचं या ठिकाणी करण्यात येणार आहे.
प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या शिक्षकेतर बंदी भरतीबंदी उठवावी ही सगळ्यात प्रमुख मागणी आहे. दहा वीस तीसचा जो टप्पा आहे तो तात्काळ लागू करावा याच्या संदर्भातसुद्धा शासनाने लवकरात लवकर पाऊल उठ उठवावे याबाबत आमची रास्त मागणी आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो पात्रता शिक्षक जे शिक्षकेतर बंधू आहेत आणि ज्यांनी प शिक्षक पदाची पात्रता धारण केली आहे त्यांना शिक्षक पदावर सामावून घेण्याबाबतही तात्काळ कार्यवाही करावी याबाबतसुद्धा आम्ही मागणी मागणार आहोत.
पात्रता असलेले शिक्षक पूर्ण केली आहे.
Thank you. Sandeep Arun Dolare, जिल्हा सचिव, शिक्षकेतर संघटना, जळगाव.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.